मानव अधिकार संरक्षण समिती नवी दिल्ली शाखा यवतमाळच्या वतीने यवतमाळ शासकीय कार्यालयाची पाहणी केली असता अनेक शासकीय कार्यालयाच्या कोपऱ्या कोपऱ्यात खर्ऱ्याच्या पिचकारीने भिंती लाल दिसून आल्या. खर्ऱ्याच्या पिचकाऱ्यासह सिगारेटचे धुडकेही आढळून आले. याबाबत संबंधितांना विचारले असता अनेक कर्मचारी खर्रा खाऊनच बोलत असल्याचे दिसून आले. तेच मुख्याधिकारी यांना दिलेल्या निवेदनात असा उल्लेख केला आहे की पावसामुळे जागोजागी घाणीचे साम्राज्य दिसून येत असल्यामुळे डासांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर वाढल्याने जनतेच्या आरोग्याला मोठा धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्याला सांगून यवतमाळ शहरातील घाण साफ करून जनतेच्या आरोग्याचे खेळणे बंद करावे असे संबंधित अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष भेटून निवेदन देऊन सांगण्यात आले. या हॉस्पिटलमध्ये साफसफाई तीनशे कर्मचारी असायला पाहिजे होते, परंतु त्या ठिकाणी नव्वद कर्मचारी कार्यरत असल्यामुळे अनेक जागेवरच्या साफसफाईला दिरंगाई होत असल्याने दीर्घाई होत असल्याने सांगण्यात आले. निवेदन देतेवेळी महाराष्ट्र राज्य मुख्य उपसचिव सरला इंगळे, जिल्हा अध्यक्ष दुर्गा मिश्रा, उपजिल्हाध्यक्ष पूजा वानखडे, जनसंपर्क अधिकारी राजेंद्र चिरडे, जनसंपर्क अधिकारी गटेलवा गटलेवार, जिल्हा निरीक्षक संगीता पिपराली, जिल्हा उपसंघटक संघपाल बारसे उपस्थित होते.